म्हणला सर मला ऐंशी मार्क आहेत म्हणला मला इंटरव्ह्यूला. मी दाखवतो जाणार आहे सर, साठ पासष्ट जाणार आम्ही ते ऑलरेडी ऐंशी. रत्नागिरीला पण सेम प्रश्न विचारले मला असेच. तर मी दत्ता बाबूराव बोळ, राहणार मुंबई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेचा फॉर्म भरला होता आणि एकवीस डिसेंबर या दिवशी माझी जालना या ठिकाणी शिपाई या पदाची परीक्षा होती. तर तो तांत्रिक कारण देऊन त्यांनी त्या दिवसाची परीक्षा रद्द केली आणि पुढील तारीख देऊ असे त्यांनी सांगितले. आणि बावीस डिसेंबर या दिवशी जालना या त्याच सेंटरवर माझी लिपिक या पदाची परीक्षा होती. त्या दिवशी कॉलेजच्या मॅनेजमेंटनं परीक्षा घेण्यास नकार दिला, कारण आदल्या दिवशी मुलांनी तिथं कॅम्प्युटर तोडफोड केल्यामुळं. तर त्यानंतर तेवीस डिसेंबर या दिवशी औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी लिपिक या पदाचे आमचं हॉल तिकीट देण्यात आले. आणि नंतर एकोणतीस या डिस एकोणतीस डिसेंबर या दिवशी शिपाई या पदाची नांदेड या ठिकाणी माझी परीक्षा झाली. तसं एकंदर या भरतीमध्ये मा आता मी शिपायाच्या परीक्षेमध्ये साठ मार्क असून आणि जागा नाईंटी सेवन असून पण त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं. माझं क्लर्क या दोनशे सा अठ्ठावन्न जागा असून आणि माझे मार्क सत्तरपेक्षा जास्त असून पण त्यांनी लिपिक या पदाला मला त्यांनी इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेलं नाही. मी ज्यावेळेस आपल्या सी ओ साहेबांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी कंपनी सी ओला कॉल केला, त्यावेळेस त्यांनी माझे दोन तीन मार्क वाढवले. पण त्यांनी मला हे कारण दिलं की तुझी शिफ्ट हार्ड असल्या सोपी असल्यामुळे तुझे पाच मार्क कमी करण्यात आलेत आणि तू मा तुझ्या मित्रांचे मार्क शिफ्ट हार्ड असल्या असल्या असल्यामुळे त्यांचे मार्क वा म्हणजे कमी असून त्यांना इंटरव्ह्यू बोलू आला बोलण्यात आलेला आहे. तर असाच एक माझा मित्र आहे, मी ज्याचं नाव सांगू शकत नाही. त्याचे वडील भाऊ इथं आले होते पैशाने काम करण्यासाठी. त्याला लिपिक या पदासाठी पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांना सांगितले, त्यांना तुम्हाला द्यावं लागतील. तर त्यांनी पंधरा लाखापर्यंत त्यांनी दे देण्याची तयारी होती, पण जास्त पैसे मूल्यानं ते त्यांनी म्हणजे तो निर्णय त्यांनी मागे घेतला त्यांनी. मग माझं एवढंच म्हणणं आहे सर की ही परीक्षा ज्यावेळेस कोर्टानं निर्णय दिला होता की I B P S किंवा टी सी एस या कंपन्याकडे ही परीक्षा देण्यात यावी, पण यांनी I T I या फ्रॉड कंपनीकडे, ब्लॅकलिस्टमध्ये असलेल्या कंपनीकडे, दिल्लीच्या कंपनीकडे परीक्षा देण्यात आली. आणि यांच्यामुळं शे फक्त नावाला फक्त सर बाकी मुलांना बोलत आहेत. जसे की शिपाई पदाची शंभर जागा आहेत, बाकी दोनशे मुलं फक्त नावाला इथं येत आहे सर इंटरव्ह्यूला. आणि लिपिकचे अडीचशे जागा आहेत, तर साडेसातशे मुलापैकी पाचशे मुलं फक्त नावाला येत आहे सर. त्यांना त्यांनी बाउंड्री फक्त पास केलेला आहे साठ मार्क. आणि जे मुलांनी यांना पैसे दिले आहेत वीस पंचवीस लाख तीस लाख रुपये, त्यांनी यांना ऐंशी मार्क दिले सर. इंटरव्ह्यूचे दहापैकी दहा जरी मार्क दिले तरी साठ साठ मार्कावरचा जो मुलगा आहे सर प्रमाणे तो सत्तरपेक्षा वरी जाऊ शकत नाही सर. त्यामुळे ह्यांचे पैसेवाले जे मुलं आहेत ऐंशी मार्काच्या वरचे, त्याच मुलांचे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे सर माझी एकच मागणी आहे की ही परीक्षा रद्द करून पुन्हा टी सी एस मार्फत घेण्यात यावी. आणि मी मनोज दादाचे आभार मानतो की त्यांनी हा मुद्दा उठवलेला आहे. मी एवढ्या दुरून परभणीहून इथं मुद्दा आलेला आहे की माझं इथं मी रूमला यायला पैसे घालतो मेसला, की माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे मनोज दादामुळं हा मुद्दा महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रातल्या बँके बँकेत कमीत कमी नव्वद टक्के तरी म्हणजे चांगल्या गरीब मुलांना घेतील ते. दहा टक्के जरी आपण सोडून दिले त्यांच्या जवळचे नातेवाईक म्हणा, भाचे पुतणे भाऊ म्हणा, तर यांच्या आंदोलनामुळे मला वाटतं की महाराष्ट्रातले आता आजच ॲड पडले आहे भंडारा बँकेची, तर मला असं ऐकण्यात आलं की पुढच्या एक दोन महिन्यामध्ये पूर्ण बँकेच्या ॲड पडणार आहेत पस्तीस जिल्ह्याच्या.
तर मला वाटतं ह्या आंदोलनामुळे नव्वद टक्के तरी म्हणजे महाराष्ट्रातल्या अ, मुलांना फायदा होईल आणि म्हणजे पस्तीस जिल्ह्यामधल्या स सगळ्याच बँकामध्ये चांगल्या प्रकारच्या भरत्या होतील. हा मुद्दा जर असा वाढत गेला आणि कोर्टाने जर चांगला निर्णय दिला तर, कारण पुढची एक हिअरिंग झालेली आहे कोर्टामध्ये तेवीस तेरा जानेवारीला, तर पुढची सत्तावीस जानेवारीला कोर्टामध्ये अ, तारीख आहे. तर माझं मला वाटतं की हा कोर्ट याच्यावर सकारात्मक निर्णय घे- घेतात म्हणून.